नमस्कार मित्रांनो, Success English Speaking A to Z या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आपण प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आपण आपले प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. जर तुम्ही आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित लक्षात येईल. आमचा हा चॅनल हा स्पेशली इंग्रजी स्पीकिंगसाठीच आहे असं नाही. इंग्रजी स्पीकिंग तुम्ही बोलूच बोलू शकता, तर त्याचबरोबर स्पर्धा परीक्षांचे जे विद्यार्थी आहेत, त्याचप्रमाणे कॉलेजचे विद्यार्थी, शालेय शिक्षणचे विद्यार्थी, त्यांच्यासाठी पण आमचा चॅनल खूप महत्त्वाचा आहे. कारण आमचा चॅनल हा ग्रॅमॅटिकली धरून आहे, ग्रॅमरला धरून आहे. त्याच्यामुळे तुम्ही तिथून पण व्यवस्थित सगळं काही शिकू शकतात. आणि आमच्या चॅनलला एज लिमिट अशी काही नाही आहे. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आमचा चॅनल हा खूप महत्त्वाचा आहे. सर्वजण आमचा चॅनल यूज करून इंग्रजी शिकू शकतात. त्यामुळे तुम्ही जर अजूनपर्यंत आमच्या चॅनलला subscribe केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला subscribe करा, जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे तुमच्या मित्रमैत्रिणींना, प्रियजनांना पण त्याचा लाभ घेता येईल. आता आपण डायरेक्टली टॉपिककडे वळू. लास्ट काही व्हिडिओजमध्ये आपण महत्त्वाचे वाक्य बघितलेले आहेत. सात भाग त्याचे झालेले आहेत. आज आहे भाग आठ. चला तर मग वाक्य बघूयात. पहिलं बघा, फक्त चव बघ. फक्त चव बघ. वाक्य कसं आहे ना, Just taste it. Just taste it म्हणजे फक्त चव बघ. त्याच्यानंतर दुसरं वाक्य, तुम्ही कॉफी घ्याल की चहा की काही थंड? तुम्ही कॉफी घ्याल की चहा की काही थंड म्हणजे काय घेणार तुम्ही? तर वाक्य इंग्रजीमध्ये कसं आहे ना, Would you have coffee, tea or something cold? Would you have coffee, tea or something cold? असं आपण बोलू शकतो. त्याच्यानंतर तिसरं वाक्य, कृपया मला एक कप कॉफी आणा. कृपया मला एक कप कॉफी आणा. वाक्य कसं आहे ना, Please bring me a cup of coffee. Please bring me a cup of coffee. इथे ब्रिंग, ब्रिंग म्हणजे आणणे. त्याच्यासाठी कलर हे केलेलं आहे, कलर केलेला आहे, कारण महत्त्वाचं आहे, त्याच्यामध्ये लक्षात राहायला पाहिजे तो शब्द म्हणून. त्याच्यानंतर चौथं वाक्य बघा, चमचा स्वच्छ नाही. चमचा स्वच्छ नाही. आता स्वच्छ नाही म्हणजे not clean, म्हणून इथे आलेला आहे कसा, The spoon is not clean. The spoon is not clean. किंवा आपण असं पण नाही बाजूला ठेवून पण आपण म्हणू शकतो की The spoon is dirty. The spoon is dirty. Dirty म्हणजे अस्वच्छ आहे असं असेल, चमचा अस्वच्छ आहे असं असेल तर The spoon is dirty असं केलं तरी चालेल. आणि इथे कसं कसं आहे, स्वच्छ नाही आहे म्हणून इथे not clean असं आलेलं आहे. अशा दोन प्रकारे तुम्ही वाक्य म्हणू शकता. त्याच्यानंतर पाचवं वाक्य बघा, जरा साखर इकडे द्या. जरा साखर इकडे द्या. आता देणे, देणे म्हणजे पास करणे, पास मी असं आहे आले. म्हणून इथे pass me the sugar please. Pass me the sugar please म्हणजे जरा साखर इकडे द्या, म्हणजे पास करता का असं आहे करून ते द्या म्हणून आलेलं आहे. त्याच्यानंतर सहावं वाक्य, थोडं आणखी आणा. थोडे आणखी आणा कसं आहे ना? Get more, get some more please. Get some more please म्हणजे थोडं आणखी आणा, कृपया थोडं आणखी आणा असं केलेलं आहे. त्याच्यानंतर सातवं वाक्य, कृपया तुमची बसण्याची जागा बदला. कृपया तुमची बसण्याची जागा बदला. कसं येणार वाक्य? Change your seat please. Change your seat please. त्याच्यानंतर आठवं वाक्य, तयार हो, जेवायची वेळ झाली. तयार हो, जेवायची वेळ झाली. आता तयार हो म्हणजे get ready. Get ready. It's dinner time. It's dinner time. Dinner time म्हणजे जेवायची वेळ आली. Gets ready, it's dinner time. त्याच्यानंतर नववं वाक्य, रिकाम्या पोटी पाणी पिऊ नकोस. रिकाम्या पोटी पाणी पिऊ नकोस. कसं आहे ना? Don't take water on an empty stomach. Don't take water on an empty stomach. Empty stomach म्हणजे रिकाम्या पोटी, स्टमच म्हणजे पोट, एम्प्टी म्हणजे रिकामी असं आहे ते. म्हणून don't take water on an empty stomach. त्याच्यानंतर दहावं वाक्य बघा, माझी तहान अजून भागली नाही. माझी तहान अजून भागली नाही. ह्याचा अर्थ कसा होतो? माझी तहान अजून भागली नाही म्हणजे मी अजूनपर्यंत काय तहानलेला आहे, अशा प्रकारे वाक्य आलेलं आहे बघा. I am still thirst thirsty. I am I am still thirsty म्हणजे मी अजूनपर्यंत काय आहे, मला तहान लागली आहे असं वाक्य दिलं आहे. त्याच्यानंतर अकरावं वाक्य बघा, तुम्ही उकडलेले अंडी किंवा तळलेले अंडे खाणार. तुम्ही उकडलेले अंडी किंवा तळलेले अंडी खाणार म्हणजे उकडलेलं खाणार की तळलेलं खाणार, कसं विचारणार क्वेश्चन्स? तर will you have boiled eggs or fried eggs. Will you have boiled eggs or fried eggs म्हणजे कुठलं खाणार. त्याच्यानंतर बारावं वाक्य, तुम्हाला आणखी ग्रेव्ही हवी आहे का. तुम्हाला आणखी ग्रेव्ही हवी आहे का. आता ग्रेव्ही म्हणजे जी हे असतं आपण करतो, हे जेवण बनवतो त्याच्या करतो ते व जी ग्रेव्ही त्याला ग्रेव्ही म्हणतात. जेवण करतो ती आमटी असते त्याला ग्रेव्ही म्हणतात. ती हवी आहे का असं ते सांगितलेलं आहे. म्हणून do you want more gravy, do you want more gravy असे ते विचारलं ल आहे, क्वेश्चन्स आहे तो. त्याच्यानंतर तेरावं, आता किती वाजलेत. आता किती वाजलेत कसं येणार वाक्य? What is the time now. What is the time now. Now म्हणजे आता, म्हणजे आता किती वाजलेत.
त्याच्यानंतर चौदावं वाक्य बघा. तुम्ही रात्रीचे जेवण केव्हा करता? तुम्ही रात्रीचे जेवण केव्हा करता? आता क्वेश्चन मार्क मा क्वेश्चन मार्क आहे, म्हणून काय येणार सांगा? केव्हा. केव्हासाठी when use केलं जातं, म्हणून when do you have dinner at night? When do you have dinner at night म्हणजे तुम्ही रात्रीचे जेवण केव्हा करता असा क्वेश्चन्स आहे. त्याच्यानंतर पंधरावं वाक्य, आपण एकत्र वेळ घालवला पाहिजे. आपण एकत्र वेळ घालवला पाहिजे. आता इंग्रजीमध्ये कसं करायचं आहे वाक्य? तर आपण, आपणसाठी वी आहे. We should spend time together. We should spend time together. Together म्हणजे एकत्र आणि स्पेंड टाईम म्हणजे वेळ घालवणे, असं करून ते we should spend time together. त्याच्यानंतर सोळावं वाक्य, त्यांनी फक्त आमचा वेळ वाया घालवला. त्यांनी फक्त आमचा वेळ वाया घालवला. तर त्यांनी, त्यांनी म्हणजे खूप आहे, दे यूज झालेला आहे. They have just wasted our time. They have just wasted our time. घालवला, घालवलेला आहे, अगोदर घालवलेला आहे, पूर्ण झालेली आहे क्रिया, म्हणून इथे have plus क्रियापदाचं तिसरं रूप व्ही थ्री यूज झालेलं आहे. वेस्टेड, जस्ट त्यामध्ये आलेलं आहे फक्तसाठी, ते क्रियापद नाही आहे. वेस्ट हे क्रियापद आहे, वर्ब आहे, त्याचं व्ही थ्री होतं वेस्टेड असं आलेलं आहे, म्हणून they have just wasted our time असं वाक्य झालेलं आहे. त्याच्यानंतर सतरा वाक्य, काम करण्याची वेळ आहे. काम करण्याची वेळ आहे. वाक्य कसं आहे ना? It's time to work. It's time to work. त्याच्यानंतर अठरा वाक्य, ती वेळेवर आली. ती वेळेवर आली, आलेली आहे, आलेली आहे साधा भूतकाळ आहे, म्हणून she came at the right time. She came at the right time. At the right time म्हणजे वेळेवर, सांगितलेल्या वेळेवर, ॲट the right time म्हणून ते आलेलं आहे. She came at the right time. त्याच्यानंतर एकोणीसावं वाक्य, आपल्याकडे हे काम करण्यासाठी पुष्कळ किंवा पुरेसा वेळ आहे. आपल्याकडे हे काम करण्यासाठी पुष्कळ किंवा पुरेसा वेळ आहे. वाक्य कसं येणार? आपल्याकडे, आपल्याकडे म्हणजे आपण, म्हणजे we. We have enough time to do this work. We have enough time to do this work म्हणजे काम करण्यासाठी पुरेसा वेळ आपल्याजवळ उपलब्ध आहे. इनफ पुष्कळ, पुरेसा. त्याच्यानंतर लास्ट वन, वीसवं, ते लवकर पोहोचले आहेत. ते लवकर पोहोचले आहेत, पोहोचलेले आहेत, पूर्ण झालेलं आहे का, म्हणून पूर्ण वर्तमान काळ आहे. म्हणून काय आलं? They have reached early. Reach म्हणजे पोहोचणे, अर्ली म्हणजे लवकर. अशा प्रकारे they have reached early असं वाक्य झालेलं आहे. अशा प्रकारे आजची ही वीस वाक्य आहेत.
तर ही वाक्य देण्यामागचं कारण काय? तर ही वाक्य आपण आता ज्यावेळी बोलणार आहोत इंग्रजी, त्यामध्ये केव्हा ना केव्हा, म्हणजे तुम्हाला आयुष्यात एकदा, कितीतरी वेळा, एकदा सोडून द्या, कितीतरी वेळा तुम्हाला ही बोलावी लागतील. त्याच्यासाठी आपल्याला ती यायला पाहिजे, म्हणून ही आम्ही देत आहोत. कारण ही सर्व वाक्य ही यूज होणारी आहेत, वापरण्यात येणारी आहेत दैनंदिन वापरातली. त्याच्यामुळे ही आता वाक्य आपल्याला आली पाहिजे, म्हणून आम्ही आता महत्त्वाची वाक्ये ही देत आहोत, कारण त्याच्यातूनच आपल्याला सराव होणार आहेत. अगोदर आपण ते कशी रचना असते, काय असतं, कशी केली पाहिजे ते आपण शिकलेले आहोत. आता आपण एक एका सर्टन स्टेजला आलेलो आहोत. त्या स्टेजला आपण वाक्य बघायची आहेत, कारण वाक्य आपल्याला आता यायला पाहिजे. जे काही टॉपिक आहे, रचना आहे, ते आपण क्लिअर केलेलं आहे, त्याप्रमाणे आम्ही देत आहोत. त्याचप्रमाणे आमचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स पण तुम्हाला मदत करत आहेत. त्यामध्ये फेसबुक पेज आहे, त्याचं नाव इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ आहे. त्याच्यावर पण व्हिडिओज दिलेले आहेत, फोटोज कितीतरी दिलेले आहे, प्लस तुम्हाला वर्ड्स मिळतात आणि सेंटेन्स पण आम्ही आता देत आहोत. अशा प्रकारे खूप म्हणजे तुम्हाला जास्त ते फेसबुक पेजवर पण तुम्हाला शिकायला मिळेल, वाचायला मिळेल. त्यामुळे आमच्या फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. खूप खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यावर पण तुम्ही इंग्रजी खूप शिकू शकता. त्या तुम्ही जर लाईक केला, फॉलो, आम्हाला फॉलो केलं तर आम्ही ज्यावेळी कुठला व्हिडिओ टाकू किंवा अजून काही क सेंटेन्स वगैरे देऊ, त्यावेळी तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. त्यामुळे तुम्हाला मिस होणार नाही. म्हणजे दररोज जे आम्ही टाकतो आहे, जे काय वाक्य आम्ही देतो आहे, ती तुम्हाला मिळून जातील. त्याचप्रमाणे दुसरं आहे प्रतिलिपी अकाउंट पेज. प्रतिलिपी अकाउंट पेज स्मिताचा भाऊ म्हणून आहे. तिथे पण आमची कथा, सिरीज वगैरे असतात, मोटिवेशनल स्पीचेस असतात, त्याच्याप्रमाणे अजून कंटेंट रायटिंग वगैरे असतात. त्याच्यातून तुम्हाला खूप काही शिकायला मिळेल. आमचे सिरीज, कथा वगैरे असतात, त्याच्यामध्ये आम्ही इंग्रजी मोस्टली ॲड करतो, कारण कॉन्व्हर्सेशन कसं होतं हे तुमच्या लक्षात यायला पाहिजे. त्यामुळे तिथे जाऊन तुम्ही इंग्रजीचा सराव करू शकतात. इंग्रजी असतं, इंग्रजीची वाक्य थोडी दिली जातात, त्याचप्रमाणे मराठी मिक्सअप असतं. त्यामुळे तुम्हाला कॉन्व्हर्सेशन कसं करावं हे तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल. म्हणून प्रतिलिपी अकाउंट पेजला पण आमच्या प्रतिलिपी अकाउंट पेजच्या स्मिताचा भाऊ या अकाउंटला पण तुम्ही फॉलो करायला विसरू नका. त्याचप्रमाणे लिंक्डइन अकाउंट पण आहे आमचं, एन स्वप्नील स्मिताचा भाऊ म्हणून. तिथे पण जाऊन तुम्ही आम्हाला फॉलो करू शकता. तिथे पण माहिती आम्ही देत असतो, जे काय ॲक्टिव्ह असतो, कुठे ॲक्टिव्ह असतो. त्याचप्रमाणे कोट मोटिवेशनल कोटाज असतात, ते आम्ही तिथे अपलोड करत असतो. त्याच्यामुळे तुम्हाला काय येईल, उत्साह तुमचा वाढेल आणि तुम्हाला व्यवस्थित सगळं लक्षात येईल. म्हणून तिथे पण तुम्ही आम्हाला फॉलो करायला विसरू नका. अशा प्रकारे आपण आजचा टॉपिक कंप्लीट केलेला आहे, सेंटेन्स बघितलेली आहेत. आता आपण भेटणार आहोत नेक्स्ट टॉपिकमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.